कुरुंदवाड मध्ये यल्लमा देवी जगभरणी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. कुरुंदवाडमधील रविदादा आवळे यांच्या यल्लमा देवी मंदिराचा जगभरणी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मंगलमुखी ट्रस्ट किन्नर समाज महाराष्ट्र राज्य यांचे मालक रंजिता नायकजी पुणेकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. गुरुवर्य मनीषा आई म्हणाल्या की, आज या कुरुंदवाड गावामध्ये आई जगदंबेचा रेणुका देवीचा कार्यक्रम आहे. जगभरणीचा कार्यक्रम म्हणजे या कुरुंदवाड शहराला सदैव आई यल्लम्माचा आशीर्वाद पाठीशी राहू दे म्हणून आम्ही सर्व तृतीयपंथी समाजाकडून रविदादा आवळे यांना कुरुंदवाड गावचा मानाचा जग म्हणून जगभरणी कार्यक्रम करून नेमणूक करण्यात आलेली आहे, अशी माहिती इंडियाचा आवाजशी बोलताना गुरुवर्य मनीषा आई यांनी दिली. INDIACHA AWAJ NEWSसाठी आलोक कडाळे.
पुणेकर. आज या कुरुंदवाड गावामध्ये आई जगदंबेचा, रेणुका देवीचा, यल्लम्मा देवीचा जगभरणीचा कार्यक्रम आहे. हा जगभरणीचा कार्यक्रम म्हणजे या कुरुंदवाड शहराला आणि या कुरुंदवाड गावाला सदैव आई यल्लम्माचा आशीर्वाद पाठीशी राहावं म्हणून आम्ही सर्व तृतीयपंथी समाजाकडून रवी भाऊ आवळे यांना कुरुंदवाड गावाचा मानाचा जग म्हणून जगभरणी करून नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यासाठी आम्ही सर्व तृतीयपंथी समाज आज इथे उपस्थित राहिलेला आहे आणि आमच्या सर्वांचे गुरुवर्य मालक रंजिता नायक पुणेकर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडतो. बोला.